नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल ProCapitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. SunetraPawar हे नाव आज महाराष्ट्राच्या राजकारणात ओळखीचं झालंय. पण ही ओळख अचानक मिळालेली नाही. ही ओळख आहे अनेक वर्षांच्या संयमाची, शांततेची आणि पडद्यामागच्या संघर्षाची. मित्रांनो, Baramati म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं केंद्र. इथे सत्ता म्हणजे फक्त निवडणूक नाही. इथे सत्ता म्हणजे विश्वास, परंपरा आणि प्रभाव. आणि या प्रभावाच्या जगात एक व्यक्ती कायम शांत राहिली, SunetraPawar. त्यांचा जन्म एका साध्या मराठी कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्यांच्यावर संस्कार होते की मोठं व्हायचं असेल तर आधी माणूस म्हणून मोठं व्हावं लागतं. त्या फार बोलक्या नव्हत्या, पण त्या ऐकणाऱ्या होत्या. लोकांना समजून घेणाऱ्या होत्या. त्यांचा स्वभाव शांत, पण आतून मजबूत. AjitPawar यांच्याशी विवाह झाल्यानंतर त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदललं. राजकारण हे फक्त सभांचं जग नाही, ते संघर्षांचं जग आहे, आरोपांचं जग आहे, दबावाचं जग आहे. आणि अशा जगात SunetraPawar यांनी स्वतःला कधीच पुढे ढकललं नाही. त्या पडद्यामागे राहिल्या, घर सांभाळलं, कुटुंब सांभाळलं आणि नवऱ्याच्या संघर्षात आधार बनल्या. राजकारणात प्रत्येक दिवस सारखा नसतो. कधी विजय असतो, कधी अपयश, कधी टाळ्या असतात, कधी टीका. AjitPawar यांच्या प्रवासात अनेक कठीण प्रसंग आले. त्या काळात SunetraPawar कधीही डगमगल्या नाहीत. त्या शांत राहिल्या, कारण त्यांना माहीत होतं की वेळ आली की उत्तर आपोआप मिळेल. SunetraPawar यांनी प्रसिद्धीपेक्षा सेवेला महत्त्व दिलं. ग्रामीण महिलांसाठी उपक्रम, आरोग्य शिबिरे, गरजू लोकांना मदत. त्या कधी स्टेजवर उभ्या राहून मोठी भाषणं देत नव्हत्या. त्या लोकांमध्ये जाऊन शांतपणे काम करत होत्या. लोक म्हणायचे, ही बाई बोलत कमी आहे, पण मनानं मोठी आहे. मित्रांनो, नेते मंचावर दिसतात, पण त्यांच्या मागे उभं असलेलं बळ अनेकदा दिसत नाही. SunetraPawar या AjitPawar यांच्या प्रवासात फक्त पत्नी नव्हत्या, त्या एक आधार होत्या. कधी धीर देणाऱ्या, कधी समजावणाऱ्या, कधी शांत राहून ताकद देणाऱ्या. Baramatiत लोक राजकारण पाहतात, पण ते माणूसही पाहतात. SunetraPawar यांच्याबद्दल लोकांना वाटतं, ही आमच्यातली आहे. त्या फक्त फोटो काढायला येत नाहीत. त्या लोकांशी बोलतात, ऐकतात, समजून घेतात आणि म्हणूनच त्यांच्याबद्दल आदर निर्माण होतो. आजचं राजकारण गोंगाटाचं आहे. मोठे आवाज, मोठ्या घोषणा. पण SunetraPawar यांचं नेतृत्व वेगळं आहे.
त्या ओरडत नाहीत, त्या शांत राहतात. पण त्यांचा प्रभाव जाणवतो. कारण ताकद नेहमी आवाजात नसते, कधीकधी ती संयमात असते. आज अनेक लोक विचारतात, SunetraPawar पुढे मोठी भूमिका घेतील का? हा प्रश्न फक्त राजकारणाचा नाही, हा प्रश्न आहे महिला नेतृत्वाचा. जर त्या पुढे आल्या तर महाराष्ट्राला एक वेगळं नेतृत्व पाहायला मिळेल, शांत, संयमी आणि लोकांशी जोडलेलं. SunetraPawar यांची कथा आपल्याला शिकवते की मोठं होण्यासाठी नेहमी मोठ्यानं बोलावं लागत नाही. कधीकधी शांत राहून, काम करत राहून, संयम ठेवूनही इतिहास घडवता येतो. ही कथा आहे पडद्यामागे राहूनही प्रभाव टाकणाऱ्या स्त्रीची. ही कथा आहे Baramati च्या शांत पण शक्तिशाली ताकदीची. धन्यवाद.